नमस्कार. एक घटना घडली. घटना घडली Nagpur आत आणि त्याची बोंब उठली Mumbai मध्ये. काय झालं? भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे ज्या ऑडी कारमध्ये बसलेला होता त्या ऑडी कारच्या चालकाने, म्हणजे त्या गाडीने, बावनकुळेच्या गाडीने रस्त्यावर जात असताना काही वाहनांना धडक दिली. त्यात वाहनांचं नुकसान झालं आणि ही घटना अंधारात मध्यरात्री घडलेली असल्यामुळं यावर गहजब माजलं. मग हिट अँड रनची केस, हे संकेत बरे नव्हेत अशा अर्थाची चर्चा सुरू झाली. बावनकुळे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असल्यामुळे ते पोलिसांच्या वरती दबाव आणून ही केस दाबून टाकण्याचा प्रयत्न करतील अशी एक चर्चा सुरू झाली. घटना घडली, पोलिसात नोंद झाली, गुन्हा दाखल झाला, गाडी जप्त झाली, पण बावनकुळेंचा मुलगा कसा सुटला यावर खलबत रंगू लागली. बर, गंमत अशी की चर्चा करतय कोण? एक आमच्या वर्गमैत्रीण सुषमा अक्का अंधारे, दोन त्यांच्याच स्वभावाचे रोज काहीतरी बोललं पाहिजे म्हणणारे आपले विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत. या दोघांनी अगदी कहर केला, कहर. मग लोकांच्या चर्चा, मग ट्विटवर tweet, Facebook post, YouTube video, वाटेल ते. अरे याविषयी चर्चा करताना जरा तरी विचार करा. सगळे एक आहेत रे, सगळे एक आहेत बाबांनो, सगळे एक आहेत. तोंडावर पडतात, माहित आहे, तोंडावर पडतात. आता बावनकुळेच्या गाडीमध्ये दोन त्याचे संकेतचे मित्र होते. एक ते अर्जुन हावरे आणि अजून एक मित्र, हे अजून एक मित्र, अजून एक मित्र फार आहे, नाव नक्की क्लिअर होत नाहीये. आता याच्यापैकी एक मित्र हावरे जो आहे तो Nagpur मधल्या नगरसेवकाचा मुलगा आहे. नगरसेवक कोणत्या पक्षाचा आहे? काँग्रेसच्या. म्हणजे काँग्रेस नगरसेवकाचा मुलगा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलासोबत एका गाडीमध्ये Nagpur शहरात धर्मपेठ ते सेंटर या भागामध्ये फिरत होते आणि तिथे तो अपघात घडला. मला आश्चर्य याचं वाटलं की त्या भागातले काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत ते म्हणाले की लोकांचे आरोप होत होते की संकेत बावनकुळे गाडी चालवत होता, पण नाही, पोलिसांनी केलेल्या तपासानुसार ती गाडी हावरे चालवत होता. आता गाडी चालवत होता काँग्रेसचा हावरे आणि इकडे संकेतची बदनामी आणि त्याच्या निमित्ताने बावनकुळेची बदनामी करता येईल म्हणून हावरे झालेले कावरे बावरे होऊन आरोप करत होते. अरे वाटेल ते यार, वाटेल ते म्हणजे काही. अहो कशाला बोलताय राऊत, कशाला बोलताय अंधारे, सगळे एक आहेत. तिकडे काँग्रेस आणि भाजपची युती केव्हाच झाली आहे Nagpur मध्ये. त्या दोघांनी मिळून तुम्हाला खोटं पाडायचं ठरवलंय आणि खोटं पाडलंय, अक्षरशः खोटं पाडलंय. त्यामुळे उगाच आपण गोंधळ घालून स्वतःची बेइज्जती करून घेण्यामध्ये काही अर्थ नसतो. एक गंमत सांगतो, संजय राऊतांनी प्रचंड मोठा आरोप केला आणि आरोप काय केला, बीफची ऑर्डर केल्याचा. हायला कुठून कुठून संपर्क जोडतात, मला आता राऊत या प्रकरणावर बोलावं की नाही हा प्रश्न पडलाय. म्हणजे काय बोलावं आपण राऊत प्रकरणावर, काय बोलावं राऊतांच्या विधानावर, काही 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 बोलू नये. बऱ्याच वेळेला आता हे राऊतांशी जोडू नका तुम्ही, आपल्या दारासमोर बऱ्याच वेळेला एक भुंकणारा प्राणी असतो बघा, श्वान, आणि तो उगाच बो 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 करत असतो रात्रीच्या वेळेला, दिवसाच्या वेळेला, वेळ ना काळ कधी आपलं भुंकणं चालू असतं. अशा वेळेला त्या श्वानाच्याकडे आपण काय करतो, फक्त हाड म्हणतो आणि हे हाड म्हणणं झालं की ते श्वान लांब पळतं. बस, अशा भुंकणाऱ्या श्वानांना फक्त हाड म्हणावं, बाकी काही बोलू नये. आता पुढे मुद्द्यावर येतो इकडच्या, म्हणजे उदाहरण, काही उदाहरण बिदाहरण नाही, मला आपलं काही आठवतं असं ते नाही का, ते इससे याद आया त्या पिक्चरमध्ये आहे बघा, ते कुठला तो सलमान खानचा पिक्चर आहे, हा वैसे कमीने से याद आया आजकल तुम्हारा भाई क्या कर रहा है, असं असं ते मला काहीतरी उगीच आठवतं असं, आणि मी आपला गजनी झाल्यासारखा मध्येच काहीतरी घालून बोलतो. तर भुंकणाऱ्या कुत्र्याला हाड म्हणावं एवढं ज्ञान आजच्या पुरतं देऊन विषयाकडे येतो. संजय राऊतांनी आरोप केला की बीफ खाल्लं, हॉटेलाचं नाव सांगून टाकलं. सोपं आहे हो, खूप सोपं आहे, पटकन उठायचं आणि अमुक एका हॉटेलातून बीफ मागवण्यात आलं आणि बीफची ऑर्डर करण्यात आली. घोटाळा काय झाला, त्या हॉटेलचा मालक पुढे आला, ते म्हणला अरे बाबा, माझ्या राजा, माझ्या सोन्या, माझ्या वाघा, माझ्या हॉटेलीत बीफच मिळत नाही, काय देऊ? आता मी माझ्यावर असा आरोप करणाऱ्याच्या विरोधामध्ये केस करायला चाललेलो आहे. बघा तो काय बोलतोय हॉटेलवाला, ते ऐकून घ्या.
मुझे अभी सुबह से फोन आने लगे घर के, परिवार के, मित्रों के कि अपने होटल का मीडिया पे ऐसा चल रहा है कि हम बीफ सप्लाई करते हैं या बीफ से रिलेटेड हमारे यहाँ डिशेस मिलती है. हम इस व्यापार में 45 ईयर्स से है और आज तक कभी ऐसी कोई कंप्लेन हमारे खिलाफ में नहीं हुई है. हमारा मेन्यू कार्ड आप आके चेक कर सकते हैं. जब मेन्यू कार्ड में ही ऐसा कुछ नहीं है तो फिर ये नया एक बीफ का जो विषय आया वो कहाँ से आया, किसने दिया, ये मुझे कुछ आइडिया नहीं. किसी के खिलाफ तो मैं तकरार देने ऑलरेडी दाखिल हूँ. इसके खिलाफ में अब वो तो इंक्वायरी पुलिस करेगी. मैं तो सिर्फ ये देने वाला हूँ कि भाई जिसने भी ये बोला है उसके खिलाफ तक्रार दी जाए. किसने ये विषय कहाँ से उठा.
खासदार संजय.
ऐकलं? अरे संजय राऊतांनी रस्त्याने जाताना भेळच्या गाड्यावर एक वाक्य लिहिलेलं असतं, ते वाचावं जरा, पक्क डोक्यात ठेवावं. जो माल तयार है वही मिलेगा. त्याच्या हॉटेलात बीफ नावाचा माल तयार नव्हता, कसा मिळेल? त्याच्या मेन्यू कार्डवर बीफ नव्हतं, कसं मिळेल? नाही ना मिळणार. उठा, एक सोपं लॉजिक असतं बघा, सोपं. या या हॉटेलातून हे हे मागवण्यात आलं आणि या क्रमांकाची गाडी घेऊन तो गेला होता असं म्हटलं की बस खरं वाटायला लागतं. हॉटेलचे नाव सांगितलं, याचं नाव सांगितलं, त्याचं नाव सांगितलं आणि मग सुरू होतो. मग झालं काय संपूर्ण प्रकरणामध्ये? ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी संजय राऊतांच्या सोबत उभं राहून, सुषमा अंधारेच्या सोबत उभं राहून त्यांना पाठिंबा देणं आवश्यक होतं, ते काय इंडी अलायन्स म्हणून, त्या काँग्रेसच्या नेत्यांनी यांना तोंडावर पाडलं. विकास ठाकरेंनी बाईट घेऊन सांगितलं की संकेत बावनकुळे गाडी चालवतच नव्हता. झालं ना, पडलं ना तोंडावर. म्हणून बाबानो, उगाच राजकीय आरोप करताना असा पक्षाभिनिवेश बाळगत असं काहीतरी करत जाऊ नका. शेवटी ते एकत्र येतात आणि आपल्यासारख्या तोंडावर पाडतात. पाडलं ना माझ्यासारख्या तोंडावर सुद्धा. मी किती काही लोकांवर आरोप करत होतो, ते आले ना ते यांच्यासोबत. तसं आहे, तोंडावर पाडणारा उद्योग असतो. त्यामुळं उगाच काँग्रेसला आपल्यासोबत गृहीत धरून संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांनी आरोप करणं त्यांना तोंडावर पाडणारं ठरणार आहे. म्हणून हे असं करू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.